काल आतापर्यंत घडलेल्या सगळ्या घटनांचा कळस झाला. ठाकरेंपेक्षा मोठा गेम काल झाला. डिसेंबर 2024 विधानसभा निवडणुकांनंतर खाती वाटपामध्ये मतभेद झाले. शिंदे यांना विधान परिषद सभापती पद हवं होतं, पण भाजपनं राम शिंदेचं नाव पुढे केलं. मे 2025 अर्थसंकल्पीय अधिवेशनात महायुतीतील पक्षांना निधी वाटपात असमतोल दिसला. त्यातल्या त्या शिंदे सेनेला अपेक्षित हिस्सा मिळाला नाही. फेब्रुवारी 2025 शिंदे समर्थक 11 खासदार आणि 44 आमदारांची वाय सुरक्षा काढली गेली. फेब्रुवारी 2025 शिंदे यांची 3 सरकारी कार्यक्रमांना गैरहजेरी राहिली. चला, हे झालं फडणवीस मुख्यमंत्री झाल्यानंतर वरवर दिसणारे वाद. या पलीकडे शिंदेच्या काळात सुरू झालेल्या अनेक योजना बंद करणं, घेतलेले अनेक निर्णय स्थगित करणं किंवा मग चौकशी लावणं हे सुद्धा आतून शिंदेंवर भाजपानं केलेले वार होते. पण हे सुरू 2024 नंतर नाही, तर जून 2022 पासूनच सुरू झालं होतं. फेब्रुवारी ते जून 2023 दरम्यान शिंदेचे आमदार आम्ही होतो म्हणून भाजपा सत्तेत आलं असं जाहीरपणे बोलून दाखवत होती. त्याचवेळी फडणवीस अजित पवार बंड 2.0ची तयारी करत होते. रिझल्ट असा राहिला की 2 जुलै 2023ला पवारांचा पक्ष आणि 40 आमदार घेऊन अजित पवार भाजपसोबत सत्तेत येऊन उपमुख्यमंत्री झाले आणि शिंदे आणि त्यांच्या आमदारांच्या झोपा उडाल्या. 7 जुलै 2023 शिंदे आणि फडणवीस यांच्यात रात्री 2 वाजता चर्चा होते. चर्चेचा मुद्दा असतो अजित पवारांचा सहभाग आणि त्यांना सत्तेत दिला जाणारा वाटा. 11 ते 12 ऑगस्ट दरम्यान अजित पवार यांनी शिंदेच्या प्रकल्पांचा आढावा घेतला. यातून नाराज होऊन शिंदे यांनी पुणे फ्लायओव्हर उद्घाटनच सोडलं अशा चर्चा झाल्या. त्यानंतरची तारीख होती 14 नोव्हेंबर 2023. अजित पवारांनी कॅबिनेट बैठक सोडली, कारण तब्येतीचं दिलं असलं तरी दादा नाराज होते या चर्चा झाल्या. याच काळात जर अजित पवार गटासोबत सर्व काही शेअर करायचं असेल तर सत्तेत राहण्याचा अर्थ नाही असं संजय शिरसाटांनी केलेलं स्टेटमेंट, भरत गोगावले यांनी पूर्ण भाकरी आता अर्धी झाली अशी उपमा देणं, हे सगळं शिंदे मुख्यमंत्री असतानाच्या काळात घडलं. बोलबोल करता तोपर्यंत लोकसभा आणि विधानसभा निवडणुका लागल्या. जून 2024 नंतर शिंदे सेना आणि भाजपामध्ये सत्ता वाटप, निधी वाटप, पक्षप्रवेश आणि स्थानिक निवडणुकांच्या तयारीवरून वाद सुरू झाले होते. हे मतभेद तात्पुरते मिटवले गेले तरी स्थानिक पातळीवरती तणाव कायम राहिला आणि त्याचाच आगडोंब आज दिसला. निवडणूक लागली, निकाल लागला, फडणवीसच मुख्यमंत्री झाले होते, बातमी झाली होती, तरी सुद्धा 8 दिवस फडणवीसांचा मुख्यमंत्री पदाचा कार्यक्रम सोहळा शिंदेमुळेच रखडला होता.
भाजपनं अर्थ, महिला, बालविकास खाती सोडली नाहीत. शिंदे यांना विधान परिषदेचं सभापतीपद आपल्याकडे हवं होतं, पण राम शिंदे यांचं नाव पुढे केलं गेलं. अर्थसंकल्पात महायुतीतील पक्षांना असमान हिस्सा दिला गेला. शिंदे सेनेला विकास निधी कमी देणं, भाजपनं शिंदे यांचे प्रतिस्पर्धी गणेश नाईक यांना स्थानिक निवडणुकांचे इन्चार्ज करणं, त्यामुळे कल्याण, मुंबई, ठाणे इथे शिंदेंची नाकाबंदी सुरू होणं, फडणवीस यांनी उद्धव ठाकरेंना बाळासाहेब स्मारक समितीचे अध्यक्षपद देणं, शिंदे यांना तेही सहन झालं नव्हतं. कळस तर तेव्हा झाला जेव्हा शिंदेंचा मुलगा बालेकिल्ला याला हादरे बसायला सुरुवात झाली. कल्याण डोंबिवलीमधून दिवंगत माजी नगरसेवक वामन म्हात्रे यांचे सुपुत्र असलेले माजी नगरसेवक अनमोल म्हात्रे, महेश पाटील, सुनीता पाटील, सायली विचारे यातील पाटील आणि विचारे हे खासदार श्रीकांत शिंदेंचे अत्यंत निकटवर्तीय. पूजा म्हात्रे, दयानंद गायकवाड यांचा भाजपात प्रवेश होतो. अंबरनाथमध्ये पवन वाळेकर, माजी नगरसेवक सुरेंद्र यादव, तर तिकडे संभाजीनगरमध्ये माजी जिल्हा प्रमुख भरत राजपूत, दिवंगत आमदार RM वाणी यांचे पुत्र सचिन वाणी हे सगळे शिंदेंचे शिलेदार फोडून त्यांचा सुद्धा भाजपामध्ये प्रवेश होतो. हे सगळं स्थानिक स्वराज संस्थांच्या निवडणुकांमध्ये दिसून आलं. पण जसं मी म्हटलं, ही सुरुवातच एकनाथ शिंदेंचं मुख्यमंत्रीपद जाणं, शिंदेंनी आपण सरकारच्या बाहेरच राहतो पण उपमुख्यमंत्रीपद न घेणं, ही घेतलेली निवडणुकांचा निकाल लागल्यानंतरच्या तोंडावरची भूमिका या सगळ्या गोष्टी सांगत होत्या. वरवरती ज्यांना मंत्रिपद देऊन खुश केले ते लोक तर शांत झाले, मात्र स्थानिक लेवलवरचे कार्यकर्ते हे योग्य वेळेची वाट पाहून होते आणि ती वेळ आली आहे स्थानिक स्वराज संस्थांच्या निवडणुकांमध्ये. या निवडणुकांमध्ये सुद्धा ज्याचा वशिला त्याचं कुत्रं काशीला आणि ज्याचा नाही वशिला त्याचा देवही फाशीला अशी या स्थानिक स्वराज संस्थांच्या निवडणुकात परिस्थिती आहे. आमदार, खासदार, मंत्री या सगळ्यांनी आपल्या घरातील किंवा आपल्या जवळचेच उमेदवार नगराध्यक्ष, झेडपी, पंचायत समितीसाठी उतरवले. या सगळ्या गोष्टींमध्ये एकनाथ शिंदेंना मूळ म्हणजे ठाणे आणि मुंबई महत्त्वाची होती, तिथेही भाजपने जब्बर फिल्डिंग लावली. हे सगळं लक्षात घेता आता जे चाललंय ते आपल्यात न ठेवता ते जगासमोर आणण्याची गरज आहे. म्हणूनच काल ठरवून शिंदेंच्या मंत्र्यांनी कॅबिनेटवरती बहिष्कार टाकला असावा आणि फक्त शिंदेच पुढे गेले असावे, कारण जोपर्यंत शिंदेंचा पक्ष नाराज आहे, आमदार नाराज आहे, शिंदेंवरती अन्याय होतोय या बातम्या प्रसार माध्यमांमध्ये फुटत नाही तोपर्यंत भाजप काय ह्या विषयाला सिरियसली घेणार नाही असा समज हा शिंदेंचा असावा. आणि म्हणून काल जे आतल्या दारात घडत होतं ते सगळं चव्हाट्यावर आणलं गेलं. आता परिणाम स्वरूप देवेंद्र फडणवीस या विषयामध्ये सरेंडर करतील असं वाटत होतं, पण देवेंद्र फडणवीस सुद्धा तितकंच हुशार व्यक्तिमत्व आहे. फडणवीसांनी सांगितलं, जे आम्ही केलं ते तुम्ही चार चौघांसमोर मांडलं, पण आपलं ठेवायचं झाकून आणि लोकांचं बघायचं वाकून ही भूमिका तुम्हाला कशी घेता येईल?
फडणवीसांनी प्रश्न तयार केला. तिकडे भरत गोगावले, प्रताप सरनाईक, संजय शिरसाट हे कोणकोणत्या लोकांचा भाजपाने आपल्या पक्षात प्रवेश घडवून आणलाय याची यादी दाखवत होते. चर्चा ऐकायला मिळते फडणवीसही दुसरी यादी घेऊन बसले होते, ज्यामध्ये शिंदेंच्या पक्षाने कुठे कुठे युती आघाडी बिघाडी केली आणि आमचे किती लोक फुटलेत आणि फोडलेत याची सुद्धा नावं देत होते. या सगळ्या गोष्टींवरती एका मतावरती विचार झाला की चला ठीक आहे, जे झालं गेलं ते सोडून द्या, इथून पुढे एकमेकांच्या विरोधात कुणालाही प्रवेश देऊ नका असं सांगून फडणवीसांनी चालू चालू मॅटर दाबलंय. पण याचा आगडोंब तर खऱ्या पुढच्या 2 महिन्याने होणार आहे, कारण आता फक्त नगर परिषदा आणि नगरपंचायतींच्या निवडणुका होत्या, पुढे तर मोठ्या निवडणुका म्हणजे झेडपी आहेत आणि त्याही पुढे जाऊन महानगरपालिका निवडणुका आहेत. मग आत्ताच जर नगर परिषदेलाच यांचं जमलं नाही तर पुढे जाऊन आणखी फाटाफूट होईल. पण या सगळ्यांमध्ये शिंदेंना धडा शिकवला जाईल, कारण शिंदेंच्या मंत्र्यांचा आमदारांचा वाढलेला ओव्हर कॉन्फिडन्स जो 2022 नंतर मुख्यमंत्री झाल्यानंतर शिंदेंनी शपथ घेतल्यानंतरच फडणवीसांना दिसून आलं होतं की शिंदेंचे आमदार मंत्री आता आवाक्या बाहेर जातात. मग सर्वात लाडका किंवा मुख्यमंत्री म्हणून लोकप्रियता आपलीच जास्त आहे अशी फ्रंट पेजवरती शिंदेंच्या काळात दिली गेलेली जाहिरात असो किंवा मग आम्ही बंड केलं नसतं तर भाजपा सत्तेतच आली नसती हे शिंदेंच्या आमदारांकडून केलं गेलेलं स्टेटमेंट असो, असे अनेक दाखले जे होते ते देवेंद्र फडणवीस आणि भाजपाच्या डोक्यात होतेच होते. शिंदेंनी भल्या पहाटे दिल्लीवारी करणं, अनेक दौरे वाढवणं, सगळ्यांमध्ये शिंदे आपली बार्गेनिंग पॉवर वापरतायत, पण कधीपर्यंत हाही प्रश्न आहे. आज एकनाथ शिंदेकडे 57 आमदार आहे म्हणून तरी काही प्रमाणावरती भाजपा शिंदेंना चिकटवून ठेवेल, पण फार काळ चिकटवून ठेवेल का याबाबत मात्र आजही प्रश्नच प्रश्न आहेत. या सगळ्या घडामोडींकडे तुम्ही कसं पाहता? अजित पवारांनी अर्थ खातं घेऊन जो जो मलिदा येईन तो आपल्याकडे दाबलाय का? आणि ह्या होत असलेल्या चर्चा, शिंदे सेनेला मिळत नसलेला निधी, अनेक जणांची वाय सुरक्षा काढणं असो किंवा मग या सगळ्यांचा कळसपेक्षा म्हणजे स्थानिक स्वराज संस्थांच्या निवडणुकीत शिंदेंचेच उमेदवार फोडणं असो, या सगळ्या भूमिका जर लक्षात घेतल्या तर भाजपनं जवळपास शिंदेंचा खेळ संपवला. ठाकरेंपेक्षा सुद्धा मोठा गेम हा होताना दिसतोय आणि मी सांगितलेल्या वेगवेगळ्या घटना याला कारण आहेत. आता पाहण्यासारखं आहे शिंदे पुन्हा उठावाची बंडाची भूमिका घेऊन आपली बार्गेनिंग पॉवर टिकवून ठेवतात की सरकारला पुन्हा सत्तेत असतानाच लात मारतात. तुम्हाला याबाबत काय वाटतंय कमेंट सेक्शनमध्ये जरूर व्यक्त व्हा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपले चॅनल आवर्जून सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.